नाशिक शहरामध्ये काल हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. जय श्रीराम, जय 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 श्री हनुमान च्या भाविकांच्या जयघोषात शहरातील विविध मंदिरात शनिवारी हनुमान जन्मोत्सव पार पडला. जन्मोत्सवानिमित्त जुना आडगाव नाका परिसरातील पंचमुखी हनुमान मंदिरात 110 1100 किलो द्राक्ष, 101 किलो आंब्याची सजावट करण्यात आली होती. या सोहळ्यानिमित्त 1.25 लाखाहून अधिक लाडूचेही वाटप करण्यात आले. याबरोबर काट्या मारुती, दक्षिणमुखी हनुमान मंदिर, रकडोबा, गोमय मारुती, दुतोंड्या मारुती, सोन्या मारुती मंदिर तसेच त्र्यंबकेश्वर येथील आंजनेय मंदिरातही विविध कार्यक्रम पार पडले. जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त शहरात बुंदीचे 5 लाख लाडू तसेच 600 किलो मसाले भात भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात आला. पंचमुखी हनुमान मंदिरात सकाळी 6:11 वाजता मंत्रोच्चाराच्या गजरात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळी उपस्थित हजारो भाविकांनी जय श्रीराम, जय हनुमान असा एकच जयघोष केला. सराफ बाजारातील श्री दक्षिणमुखी सोन्या मारुती मंदिर संस्थानमध्ये हनुमंतांना लघुरुद्राभिषेक करण्यात आला. भाविकांना 151 किलो मोतीचूर लाडूच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. गंगापूर रोडवरील नरसिंहनगरमधील नसती उठाठेव मित्रमंडळातर्फे सकाळी 6 वाजून 20 मिनिटाला जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. सकाळी 7 ते 10 दरम्यान भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सायंकाळी मंदिरात महाआरती करण्यात आली. याचबरोबर मुंबई नाका, पंचवटी, इंदिरानगर, नाशिक रोड या भागातील मंदिरातही भाविकांची दर्शनासाठी गर्दी केलेली होती. भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी अनेक ठिकाणी विविध उपाययोजना केल्या होत्या. भाविकांना ऊन लागू नये यासाठी मंडप उभारण्यात आले होते. तसेच लिंबू पाणी सरबताचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर देखील घेण्यात आले. तसेच डोळे तपासणी वगैरे देखील शिबिरे अनेक ठिकाणी घेण्यात आली. नागरिकांनी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात आनंद घेतला. नाशिक शहरामध्ये खूप आनंदी व धूमधडाक्यामध्ये जन्मोत्सव साजरा करण्यात आला. अनेक ठिकाणी नागरिकांचे उपास असल्याने भाविकांचे त्यांना साबुदाण्याची खीर तसेच थंड पेय देखील वाटप करण्यात आले.
हनुमंतांचे जन्मस्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या अजनेरी पर्वतावर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या मंदिरातही भाविकांची दर्शनासाठी पहाटेपासूनच गर्दी होती. सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी मंत्रोपचारामध्ये जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता मंदिरावर पुष्पवृष्टी करण्यात आली. शहर तसेच जिल्हाभरातील भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. 11,000 भाविकांना महाप्रसाद या ठिकाणी वाटप करण्यात आला. सिडकोतील हनुमान मित्रमंडळातर्फे पहाटे 5 वाजता अभिषेक आणि महापूजा करण्यात आली. ज्येष्ठ महिला तसेच प्रभात फेरी भजनी मंडळातर्फे हरिपाठ घेण्यात आला. सखी मंडळातर्फे मंदिराच्या आवारात रांगोळी काढण्यात आली. प्रभात फेरी भजनी मंडळाने हनुमान जन्म उत्सवावर आधारित भजन सादर केले. सकाळपासून दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी नाशिक शहरातील विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन अनेक ठिकाणी केलेले होते. एकूणच नाशिक शहरामध्ये काल हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आपण हे जे पुढचे दृश्य आहे हे अजनेरी पर्वतावरून बघू शकतो.
चल मागे, मागे, मागे.